ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार अद्यापही निश्चित होत नाही. मात्र त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आपल्याला खात्री आहे प्रताप सरनाईक यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचं खात्रीदायक विधान केले. तसंच आपली मनापासून इच्छा आहे की सरनाईकांना तिकीट मिळावं असं मत त्यांनी काल ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. ठाण्यातील महायुतीच्या जागा वाटपाबद्दल विचारलं असता दुसरा काय करतो ज्याच्याकडे मी लक्ष देत नाही, तसंच त्यांच्या उमेदवारावर भाष्यही करत नाही, परंतु सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी ठाण्यातील बंगल्यांवर मीटिंग सुरू असतात. तसंच बंगल्यातून बाहेर आल्यावर हसत येतात आणि नंतर फोनाफोनी सुरू होते. त्यामुळे त्यांच्या घरात काय चाललं आहे याचं काय करायचं आहे, आपल्याला आपलं घर चांगलं ठेवायचं आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रताप सरनाईक यांना उमेदवारी मिळेल अशी आपल्याला खात्री आहे. याशिवाय माजी आमदार रवींद्र फाटक असो की आमदार प्रताप सरनाईक या प्रत्येकाला निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा अधिकार आहे. याशिवाय उमेदवारी मागणं चुकीचं नाही असंही आव्हाड यांनी सांगितलं. तर आपली मनापासून इच्छा आहे की सरनाईक यांना लोकसभेचं तिकीट मिळावं असं सांगत आव्हाडांनी राजकीय विरोधक असताना सरनाईकांवरील मित्रपण बोलण्यात दाखवून दिले.
रिंगणात येण्याचा अधिकार आहे ना. तो प्रताप असो नाहीतर रवी असो, प्रत्येकाला अधिकार आहे. उमेदवारी मागणं हा काही चूक चूक नाही आहे.